नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shambho Jadhav आज आपल्या अद्रक प्लॉटवर आलेलो आहे आणि आज 29/9/2025 आजची तारीख आणि जो 2 दिवसाचा पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे आपल्या वावराकडं वरतून बंधारा आहे, त्या बंधाऱ्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी साचल्यामुळं पहिले बी पाऊस झाला होता, पण हे कंटिन्यू 8 दिवसापासून असं उपळलेलं आहे रान, असं पाणी वाहत आहे आणि आता वरतून बंधाऱ्यात पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे कमीत कमी 1.5 ते 2 महिने हे उपलट काय कमी होणार नाही आणि असंच पाणी वाहणार आहे. आणि अजून प्लॉट व्यवस्थित आहे, अजून तर काय प्लॉटला त्रास झालेला नाही, काही कुठं लागलेलं नाही, काही नाही. पण इथून पुढे आता काही सांगू शकत नाही. जर याला काही उपयोजना असेल, समजा काही औषधं असेल, पण मला तरी वाटतं का अद्रकला अजून काही होणार नाही असं मला वाटतंय. याचा कारण काय आहे की मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो आता. कारण हे बघा, प्लॉट हा जो बेडचा आपला अंतर आहे तर हा किमान 1 फूट वरती आहे. 1 फूट पाण्यापासून 1 फूट अद्रक वरती, त्याच्यामुळं. आणि मागच्या वर्षी पण असं झालं होतं, मागच्या वर्षी पण प्लॉटला काही त्रास झालेला नाही आणि पाणी 1 फुटापासून खाली वाहत आहे आणि वरती हे जे आहे हे फक्त याला वलवा आहे, त्यामुळं काय होईल हे सांगू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.